माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मागील 3 वर्षांमध्ये सोलापुरात नव्या 19 मिरवणुकांची भर पडली आहे. वर्षामधील किमान 187 दिवस सार्वजनिक मिरवणुका निघतात. यातील जवळजवळच सर्वच मिरवणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात डीजे लावले जात आहेत. डीजेच्या गोंगाटांमुळे अनेकांच्या कानाचा पडदा फाटून कायमचा बहिरेपणा आला. काही तरुणांची हृदयगती थांबली, तरीही मंडळाचे पदाधिकाऱ्यांचे डोळे उघडायला तयार नाहीत. पोलिसांची अवस्था इतकी कोलीलवाणी झाली आहे की त्यांचं काही जरब म्हणून राहिलाच नाही. कोणी पोलिसांशी हुज्जत घालतील तेवढ्यापुरतीच कारवाई करण्याचे सोपस्कार ते पार पडतात. अशी स्थिती सध्याची झाली असून मिरवणुकांमध्ये एक टॉप एक बेसला परवानगी आहे, पण प्रत्यक्षात मोठ्या आवाजाचा डीजे लावला जातो. याशिवाय VIPचे दौरे कार्यक्रमांमध्येही डीजे दिसतो. आवाजाच्या मर्यादेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असतानाही त्याचे पालन केले जात नसल्याचे सोलापुरामध्ये सध्या दिसत असून ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण नियम 2000 हा महत्त्वाचा कायदा असून रहिवासी शांतता आणि औद्योगिक भागांसाठी आवाजाची मर्यादा निश्चित करण्यासाठी आले आहे. त्यानुसार रहिवासी भागामध्ये दिवसा 55 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबल तर शांतता क्षेत्रात सायलेन्स झोन दिवसा 50 आणि रात्री 40 डेसिबल आवाजाची मर्यादा बंधनकारक असून औद्योगिक क्षेत्रात दिवसा 75 आणि रात्री 70 डेसिबलपर्यंत आवाज असावा असे नियम आहेत. मात्र solapur शहरातील कोणत्याच मिरवणुकांमध्ये ही मर्यादा पाळली जात नाही. solapur शहरामध्ये दरवर्षी सण उत्सव, महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी या निमित्ताने अलीकडे छोट्या मोठ्या कार्यक्रमासह विवाह, वाढदिवसाला देखील डीजे लावण्यात येतो. राज्यात सर्वाधिक सणोत्सव साजरा करणारे शहर म्हणून पोलीस आयुक्तालयाकडे solapur शहराची नोंद देखील झाली आहे. दरवर्षी सोलापुरातील मिरवणुकांमधील डीजेवर अंदाजे 50 कोटींचा खर्च होतो असेही विविध मंडळाचे पदाधिकारी सांगत असतात. मिरवणुकांमध्ये एक बेस एक टॉपला परवानगी असून मंडळांनी लावलेल्या डीजेचा आवाज मर्यादित असणे बंधनकारक असून सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार मोठ्या आवाजाचे खूप दुष्परिणाम होत असून त्यामुळे मंडळांनी लावलेल्या डीजेचा आवाज मोजून संबंधितांवर निश्चितपणे कारवाई केली जाते. यापुढे त्या मंडळांचे लावलेले डीजे जागेवर जप्त केला जाईल असे विजय कबाडे, पोलीस उपायुक्त solapur शहर यांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.